sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी माठेवाडा येथील प्रिया पराग चव्हाण हिचा मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना अटक करून त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये धडक दिली. प्रिया चव्हाण हिला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना लढा देणार आहे, असे यावेळी माजी आमदार.
शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, न्यायाचा होणारा न्याय मिळाला पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. दुसरं, त्यानंतर पोलीस त्या तिकडे फिरकलेच नाही. आता ह्या अशा विषयात महिला पोलीस असतात म्हणून सांगितलं, परंतु त्या हिला मुलीला रात्री अकरा वाजता इथनं फोन आला की तुमचं स्टेटमेंट घ्यायचं म्हणून. काल काल की परवा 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 त्या हा मिलिंद मानेला अटक केली आहे. तुमचं स्टेटमेंट रात्री अकरा वाजता पुरुष पोलीस पोलीस ह्याच्याकडे पोलीस पाटलाकडे आलं. म्हणजे एवढं आहे ना, काय महिला पोलिसांना एवढं काय काम आहे, इथल्या पोलिसला किती काय गुन्हे आहेत, काय बघितलं काय आम्हाला माहिती नाही. एक झालं. दुसरं, आता हे चव्हाण आणि त्यांचे मान्यांचे रिलेशन होते असं यांचा आरोप आहे की चव्हाण देवगडलाच होते, त्यामुळे त्यांचे रिलेशन होते. एक झालं. दुसरं, आता दुसरं काय, मानेला पहिल्यांदा साहेब आमच्या इथे देवबाग सांगितलं मला त्या विषयात, परंतु चव्हाणांचं आणि त्यांचं रिलेशन हे ह्या चव्हाणांचं आणि मानेचं रिलेशन होतं ते देवगडमध्ये. तुम्ही देवगडमध्ये होता काय पी आय म्हणून?
येतोय म्हणून देवगडला होतो एक वर्षाला.
हा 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 देवगडमध्ये होता तुम्ही पी आय म्हणून. त्यामुळे त्यांचं आणि आता साहेब ना दुर्दैवाने त्यांचे कोणतेच मोबाईल जप्त केले नाही. या उलट त्या मानेबाईने स्टेटस ठेवून लोकांना धमकी देण्याचा इशारा ठेवलाय. ते एक झालं. दुसरं साहेब की असा ते उपयोग सांगतील पोलीस स्टेशनमध्ये असं कसं झालं. दुसरं साहेब, हेनी ना आम्ही इतर लोकांची सीसीटीव्ही तपासली पाहिजे. आता पहिल्याच दिवशी अटकपूर्व जामीन ह्याच्यापर्यंत येते म्हणजे हे दुर्दैव आहे ना. एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे, लोक पेपरमध्ये येते बातमी ते. आणि तुम्हाला काय राजकारण म्हणून आमचं सपोर्ट, म्हणजे आम्ही काय राजकारण करतो त्यांना सपोर्ट म्हणून तुम्ही तुम्ही कमी ठरलात म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतोय साहेब. तुमचा तपास कमी ठरला, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहण्यास कमी पडला म्हणून आमचा सपोर्ट आहे.
स्टेशनला सगळ्या शिष्टमंडळासह भेट दिली. अं, काय तुमच्या अपेक्षा आणि आश्वासन काय दिले त्यांनी?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे, तिघांनाही अटक झाली पाहिजे. आणि जे काय कुठेतरी मीडियापर्यंत पोहोचते की चार लाखाने घेतल्यात माझ्या बहिणीने, ते असं काय घेतलं नाही आहे तिने, कारण तिचं शिक्षणासाठी तिने घेतल्यात असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी नमूद तिथे, पण तसं काहीही नाही आहे. तिचं शिक्षण हे तिचं लग्न व्हायच्या आधी झालेलं आहे आणि ती आत म्हणजे चार लाख नाही घेतले, जेवढ माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तिने चाळीस हजार रुपये घेतलेले होते. ह्याच्या व्यतिरिक्त जे काहीतरी खोटे मीडियापर्यंत जाते की चार लाख रुपये वगैरे घेतले असं काही नाही. आणि माझी बहीण जर खोटी असती तर सोमवारी तीस तारीखला हीच मीटिंग देवगडला झाली होती, तर माझी बहीण स्वतः देवगडला गेली होती मीटिंगला, पण प्रणाली मानेने झोपेच्या गोळ्या खायची नाटकं केलेली आहेत आणि ॲडमिट झालेली आहे. त्याच्यामुळे माझी बहीण मला वाटत नाही की तिची जे फालतूची बदनामी होते ती होऊ नये. इथं प्रणाली माने, आर्य माने आणि मिलिंद मानेला अटक व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
यांची जी आत्महत्या झाली त्या आत्महत्येमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी फिरले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे. ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करतायत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या sindhudurg जिल्ह्यातले पदाधिकारी या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. आणि खरं तर मला एवढं sindhudurg जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये तुम्ही आम्ही राजकारण करण्यापेक्षा तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवले नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत, त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील. आणि पोलिसांचा तपास आजपर्यंत तरी व्यवस्थित नाही, पण पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासामध्ये त्रुटी आहे त्यात सुधारू, नाहीतर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.